दमदार फीचर्ससह आयफोन सिक्स्टीन लॉन्च. पलूसच्या किर्ती सेल्समध्ये प्री बुकिंग सुरू. आयफोन सिक्स्टीन लॉन्च झाला आहे. या फोनचे प्रो अँड मॅक्स मॉडेल्सही लॉन्च करण्यात आले आहेत. वीस सप्टेंबरपासून या नव्या आयफोन्सची विक्री केली जाणार आहे. यासाठी पलूस येथील किर्ती सेल्स मोबाईल गॅलरीमध्ये जोरदार प्री बुकिंग सुरू असल्याची माहिती प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. तसेच खरेदीवर बजाज व I D F C finance उपलब्ध आहे. क्रेडिट कार्डवर पाच हजारपर्यंत कॅशबॅक ऑफर असून ॲक्सेसरीजवर पन्नास टक्केपर्यंत सूट मिळणार असल्याची माहिती सावळवाडे यांनी दिली आहे. गेल्या कित्येक दिवसापासून संपूर्ण जग ॲपल कंपनीच्या आयफोन सिक्स्टीन या नव्या फोन सिरीजची वाट पाहत होतं. या नव्या फोनमध्ये आतापर्यंतचे सर्वात दमदार फीचर्स असणार असे सांगितले जात होते. हा फोन कसा असणार, त्याची किंमत काय असेल, असे अनेक प्रश्न लोकांना पडले होते. दरम्यान आता आयफोन सिक्स्टीन सिरीजचे प्रो मॅक्स मॉडेल्सची खरीखुरी किंमत तसेच या फोनचे फीचर्स समोर आले आहेत. True Tone two hundred nits brightness, H D R ten, Dolby Vision, ceramic shield glass. iPhone sixteen आणि आयफोन सिक्स्टीन प्लस या दोन्ही स्मार्टफोन्समध्ये डायनॅमिक आयलंड डिस्प्ले देण्यात आला आहे. ही एक super retina X D R screen आहे, जी ओ एल ई डी पॅनलवर तयार केली गेली आहे. आयफोन सिक्स्टीनमध्ये सिक्स पॉईंट वन इंचचा डिस्प्ले दिला गेला आहे, तर आयफोन सिक्स्टीन प्लसमध्ये सिक्स पॉईंट सेवन इंचाची स्क्रीन आहे. या डिस्प्लेवर two hundred nits brightness, H D R ten आणि डॉल्बी व्हिजन सारखे फीचर्स मिळत आहेत. आयफोनमध्ये प्रोसेसिंगसाठी ॲपलचा ए एटीन बायोनिक चिपसेट देण्यात आला आहे. हा एक सिक्स कोर सीपीयू आहे, ज्यामध्ये three point eighty nine gigahertz clock speed असलेलं टू परफॉर्मन्स कोर आणि two point two gigahertz clock speed असलेलं चार कार्यक्षमता कोर समाविष्ट आहे. हे आयफोन फिफ्टीनमध्ये असलेल्या ए एटीन बायोनिक चिपमध्ये दोन पट अधिक वेगवान आहे. आयफोन सिक्स्टीनचा hexa core C P U iPhone फिफ्टीनमध्ये असलेल्या सी पी यूपेक्षा तीस टक्के वेगवान असल्याचे म्हटले जाते. त्याचप्रमाणे कंपनीचा दावा आहे की नवीन आयफोन सिक्स्टीनमध्ये उपस्थित असलेले five core G P U iPhone फिफ्टीनच्या ए सिक्स्टीन बायोनिकच्या तुलनेत चाळीस टक्के जलद आणि पस्तीस टक्के कार्यक्षम आहे. आयफोन सिक्स्टीनच्या बेस मॉडेलमध्ये एकशे अठ्ठावीस जी बी मेमरी आहे आणि ते स्टोरेज आयफोन सिक्स्टीन प्लसच्या बेस मॉडेलमध्ये देण्यात आलं आहे.
दोन्हीही मिड मॉडेल दोनशे छप्पन जी बी स्टोरेजला सपोर्ट करतं आणि सर्वात मोठे आयफोन सिक्स्टीन आणि आयफोन सिक्स्टीन प्लस पाचशे बारा जी बी मेमरीसह येतात. आयफोन sixteen series Apple intelligence फीचर्सने सुसज्ज होऊन आली आहे. फोनवर फोटो काढण्यापासून ते एडिट करण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपली जादू दाखवेल. इंटरनेटवर सामुग्री शोधणे असो किंवा फोटो ॲपमध्ये पिक्चर सिलेक्शन सुधारणे असो, येथेही ए आय सर्व गोष्टी सोयीस्कर करेल. युजर इंटरफेस आणि सॉफ्टवेअरशी संबंधित कार्यामध्ये दिसेल. ईमेलपासून चॅटिंग, मेसेजिंग इत्यादी तसेच इतर ॲप्सला हे तंत्रज्ञान ऑर्गनाइज्ड करेल. गेल्या कित्येक दिवसापासूनची प्रतीक्षा संपली आहे. भारतासह जगभरात आयफोन सिक्स्टीन सिरीज लॉन्च झाली आहे. आयफोन सिक्स्टीन सिरीजच्या या नव्या फोनमध्ये अनेक दमदार फीचर्स आले आहेत. आयफोन फिफ्टीन, आयफोन फोर्टीनच्या तुलनेत या नव्या फोनमध्ये अनेक स्पेसिफिकेशन अपग्रेड करण्यात आले आहेत. सध्या आयफोन सिक्स्टीन सिरीजचे फोन खरेदी करण्यासाठी तुम्हाला प्री ऑर्डर बुकिंग करावी लागणार आहे. Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, पलूस येथे प्री ऑर्डर करता येईल. वीस सप्टेंबरपासून आयफोन सिक्स्टीन सिरीजचे फोन मिळण्यास सुरुवात होईल. आयफोन सिक्स्टीन या फोनची किंमत एकोणऐंशी हजार नऊशे रुपयांपासून पुढे आहे, तर आयफोन सिक्स्टीन प्लसची किंमत एकोणनव्वद हजार नऊशे रुपये असेल. आयफोन सिक्स्टीन प्रो मॉडेल्सची किंमत एक लाख एकोणीस हजार नऊशे रुपये असणार आहे. आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स मॉडेलची किंमत एक लाख चव्वेचाळीस हजार नऊशे रुपये असणार आहे. या फोनला प्री ऑर्डर सुरू आहे. वीस सप्टेंबरपासून या फोनची प्रत्यक्ष विक्री चालू होईल, अशी माहिती पलूस येथील कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरीचे प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे.
Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.